नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते शिवण क्लासच्या बाराव्या भागामध्ये. शिवण क्लासचे आपले अकरा भाग झालेले आहे. त्या संपूर्ण भागामध्ये मी तुमच्यासोबत कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजचा चार्ट, कटोरी ब्लाऊजचा चार्ट हे सगळे शेअर केलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुम्हाला योग्य माहिती मिळेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या विषयाकडे. छत्तीस साईजचे फोर टक्स ब्लाऊज आज आपण पेपर कटिंग करून घेणार आहोत. या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच, प्लस त्यामध्ये एक इंच म्हणजे पंधरा इंचावर आपल्याला मार्किंग करून पूर्ण सरळ अशी रेष आपल्याला आखून घ्यायची आहे. मी पंधरा इंचावर मार्किंग करून पूर्ण पेपर कटिंग करून घेतलेला आहे. शोल्डर साडेपाच इंच, मोंढा साडेपाच इंच, त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच म्हणजे सहा इंचावर पॉईंट देऊन आपल्याला शोल्डरपासून खाली अशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे. गळा रुंदी अडीच इंच, समोरचा गळा साडेपाच इंच, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे सहा इंच, सहा इंचावर पॉईंट देऊन आपल्याला खालच्या बाजूनेही अडीच इंचावर पॉईंट देऊन हा पूर्ण बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. चेस्ट छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, त्यापुढे शिलाई मार्जिन दोन इंच म्हणजे अकरा इंचावर आपल्याला एक पॉईंट इथे देऊन घ्यायचा आहे. सरळ रेष देऊन हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. कमर बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच म्हणजे दहा इंच आणि डाचासाठी पाठीमागच्या डाट पाठीमागच्या डाचासाठी एक इंच, पूर्ण अकरा इंचावर पॉईंट देऊन हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. पाठीमागचा मोंढा दीड इंच, समोरचा मोंढा एक इंच, गळा खोली एक इंच. अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागचा मोंढा आणि समोरच्या मोंढ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि गळ्याचाही शेप आपल्याला समोरच्या गळ्याचाही शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे.
क्रॉसपट्टीसाठी अडीच इंच आणि याही भागाला अडीच इंचावर आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि सरळ अशी रेष आपल्याला ओढून घ्यायची आहे. अर्ध्या इंचावर पॉईंट देऊन अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. क्रॉसपट्टीपासून सरळ आपल्याला चार इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. वरती अडीच इंचावर एक पॉईंट आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ही सरळ रेष आपल्याला आखून घ्यायची आहे. या बाजूने एक इंच आणि या बाजूने एक इंच अशा पद्धतीने हा डाच आपल्याला देऊन घ्यायचा आहे. गळ्यापासून क्रॉसपट्टीपर्यंत आपल्याला याचा मध्य काढायचा आहे. हे साडेसहा इंच येत आहे अंतर, तर इथे मी सव्वा तीन इंचावर एक पॉईंट देऊन घेत आहे. त्यापुढे सरळ तीन इंचावर एक पॉईंट इथे देऊन घेत आहे. अशा पद्धतीने इथे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. इथून क्रॉसपट्टीच्या रेषेपासून वरती दोन इंचावर इथे एक पॉईंट आपल्याला देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाच इंचावर इथे एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि मोंढ्याच्या तिथूनही आपल्याला तीन इंचावर एक पॉईंट देऊन अशा पद्धतीने आपल्याला हे डाच आखून घ्यायचे आहे. अर्ध्या अर्ध्या इंचीचं शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला या डाचाची शिलाई करून घ्यायची असते. अशा पद्धतीने आपली फोर टक्स ब्लाऊजची मार्किंग तयार आहे. मार्किंगवरून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. पाठीमागच्या मोंढ्यापासून आपण कटिंग करून घेणार आहोत. समोरचा गळा पेपरचे दोन पार्ट केल्यानंतर आपल्याला दोन्हीही पार्ट तयार होतात. अशा पद्धतीने मार्किंग करून आपण समोरचा पार्ट कटिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया शिवण क्लासच्या तेराव्या भागामध्ये. तेराव्या भागामध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजची फोर टक्स ब्लाऊजची कापडावरती कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पाहणार आहोत. तोपर्यंत सुरक्षित राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद, खूप आभार तुमचे.